माझ्या सर्व विद्यार्थी मित्रांचे मी हरीश सर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनपूर्वक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आपण गेल्या बऱ्याच दिवसापासून आत्मकथनपर निबंध लेखन पाहतो आहोत. हा खूप सोपा आणि चांगले मार्क्स मिळवून देणारा घटक आहे. त्यामुळे हे विषय व्यवस्थित ऐका, समजून घ्या आणि लेखन सराव करा. तुम्हाला नक्कीच चांगले मार्क्स मिळतील. आजचा आपला आत्मकथनपर विषय आहे. आजचा विषय आहे रेडिओचे आत्मवृत्त किंवा रेडिओचे आत्मकथन किंवा रेडिओचे मनोगत किंवा आपण असंही म्हणू शकतो मी रेडिओ बोलतोय. चला तर मग आपण या विषयाच्या अभ्यासाला सुरुवात करूया. मित्रांनो, मी रेडिओ बोलतोय. तुमच्यापैकी बऱ्याच जणांना माझे खरे स्वरूपही कदाचित माहीत नसेल किंवा तुम्ही मला पाहिलंही नसेल किंवा काही लोकांनी गुगलवर माझे फोटो पाहिले असतील. आजच्या प्रगत दुनियेत माझे स्वरूप बदलून मोबाईलमध्ये एफ एमच्या स्वरूपात आले आहे, पण हे माझे खरे स्वरूप नाही.
माझा जन्म सन अठराशे नव्वद साली झाला आणि माझा शोध मार्कोनी यांनी लावला.
सर्वप्रथम माझा वापर सरकार आणि खूप श्रीमंत लोक करायचे. महत्त्वाचा संदेश माझ्यामार्फत प्रसारित व्हायचा. मी त्यावेळी खूप महत्त्वाचे साधन होतो. मी ज्यांच्याकडे असे त्यांना खूप प्रतिष्ठित श्रीमंत समजलं जाईल. मात्र हळूहळू तंत्रज्ञान विकसित झाले आणि मी सामान्य माणसांच्या आवाक्यात आलो. जेव्हा मला सामान्य माणसं वापरायला लागली तो माझा खरा समृद्धीचा वैभवशाली काळ. सर्वप्रथम बातम्या, काही महत्त्वाच्या घोषणा माझ्या माझ्यावरून व्हायच्या, पण पुढच्या काळात माझ्यामार्फत संगीत, मनोरंजन आणि बातम्या, विविध कार्यक्रम विविध भारतीच्या माध्यमातून होऊ लागले आणि मी लोकप्रिय झालो. लोकांच्या घराघरात आणि हातात मी दिसू लागलो. मात्र पुढे दूरदर्शन आले, विविध वाहिन्या आल्या आणि माझा वापर कमी झाला. आकाशवाणी फक्त नावापुरतीच आता राहिली आहे. माझा वापर आता खूपच कमी झाला आहे. मला खूप वाईट वाटते. मी फक्त आता खास शौकीन माणसांकडेच क्वचित दिसतो किंवा लावला जातो. पण चालायचंच, बदलत्या काळाला आपल्याला स्वीकारलंच पाहिजे. आता मी एका कपाटात बंद आहे. माझा मालक खूप चांगला आहे. कधीकधी तो मला बाहेर काढून साफसफाई करतो, माझ्यावर मधुर गाणे ऐकतो, तेव्हा मला खूप आनंद होतो. काय करायचं आता, असंच जगावं लागणार. चला आता मी जातो, तुम्ही अभ्यास करा.
तर विद्यार्थी मित्रांनो, जर आपल्याला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आणि हो, अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच छान छान अभ्यासांच्या व्हिडिओसाठी माझे चॅनल आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.